नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. पैलवान चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आज सांगलीमध्ये प्रचंड जनसमुदायासहित महाविकास आघाडीकडून डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार सुमन पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत यांच्यासह इतर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा अर्ज दाखल केला. प्रचंड उन्हातही कार्यकर्त्यांचा उत्साह जराही कमी झाला नाही. या प्रसंगी महिलांची उपस्थितीही मोठ्या प्रमाणात दिसून येत होती. यावेळी चंद्रहार पाटीलही मोठ्या उत्साहात दिसून आले. सांगलीच्या जागेमध्ये आता कोणताही बदल होणार नाही, त्यामुळे सर्वांनी तयारीला लागावे. सांगलीच्या मारुती चौकामधून क्रांतिकारक बदल घडले आहेत. कुस्ती व राजकीय डाव जिंकणारा असा हा मारुती चौक आहे. सांगलीचे योगदान देश कधीही विसरू शकत नाही. सांगलीत आता क्रांतीची मशाल पेटली आहे. त्याबाबत बोलताना खासदार संजय राऊत.
महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील मारुती चौकामध्ये आपण सगळे जमलेलो आहोत. महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आहे, त्याच्यामुळे सांगलीमध्ये काही वेगळं घडेल हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. महाराष्ट्रातल्या 48 जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये सांगली सुद्धा वरच्या क्रमांकावर आहे. सांगली ही क्रांतिकारकांची भूमी आहे. क्रांतीची मशाल सांगलीमध्ये पेटलेली आहे आणि ती मशाल आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.